नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Jagtap सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनलवरती. पहा विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एका विद्यापीठाची, प्रसिद्ध आणि नामांकित असं आणि आपल्या ऐतिहासिक असं असणारे विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाच्या विविध पदांच्या जाहिरातीची नुकतीच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये विविध पद असणारे साधारणतः प्राध्यापक असतील, सहयोगी प्राध्यापक, संचालक आणि इतर पद की जी व्हिडिओच्या पूर्ण पहा तुम्हाला संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओद्वारे केलं जाईल. आणि संख्या असणारे रिक्त पदांची जवळजवळ त्र्याहत्तर इतकी, म्हणजे नक्कीच अनेक शिक्षक वर्ग असतील विद्यार्थी मित्र यांच्यासाठी या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होण्याची संधी असणारे, नोकरीचं ठिकाण असणारे कोल्हापूर आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख दिलेली आहे साधारणतः दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ही माहिती महत्त्वपूर्ण अशी असेल. तुमचे नातलग असतील, मित्रमैत्रीण असतील, जे ही अर्हता धारण असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. पुढे भविष्यात अशा जाहिराती तुम्हाला या चॅनलवरती उपलब्ध होतील. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे नुकतीच तेवीस नोव्हेंबरला आपण शिक्षक पात्रता परीक्षेला सामोरं जातोय आणि याच्याच परिपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी अकॅडमीने एक अत्यंत महत्वपूर्ण अशी बॅच लॉन्च केली गेलेली आहे, गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅच. यामध्ये पेपर एक असेल, पेपर दोन असेल, पूर्णतः त्याचं संपूर्णतः मार्गदर्शन केलं जाईल. विशेष म्हणजे मार्गदर्शन करणारी टीम ही टीईटी पात्रता धारक असणारी असणारे त्यांचा अनुभव आणि अनेक विद्यार्थी मित्रांना त्यांच्या यशाप्रत ध्येयाप्रत पोहोचवण्यास त्यांचं असणारं मार्गदर्शन या बॅचमध्ये तुम्हाला लाभणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे, अगदी माफक दरामध्ये ही तुम्हाला बॅच उपलब्ध आहे. करायचं काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचं, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच तुम्हाला ही पात्रता धारण करून घेण्यासाठी खूप फायदेशीर ठरेल, यात तिळमात्र शंका नाही. पहा, जाहिराती संदर्भात चर्चा करूयात, काय काय बाबी त्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. बघा, शिवाजी विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस यामध्ये विविध पदं जी मी अगोदर नमूद केलेली तुम्हाला सांगणार आहे. संचालक असतील, प्राध्यापक असतील, सहयोगी प्राध्यापक, प्रशिक्षक, प्रकल्प अधिकारी, सहाय्यक संचालक, एकूण त्र्याहत्तर पदांची ही असणारी जाहिरात. नोकरीचं ठिकाण असणारे कोल्हापूर. अर्ज पद्धत ऑनलाईन आहे आणि अर्ज करायला सुरुवातच दहा नोव्हेंबर पासून होणार आहे आणि शेवटची तारीख आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, आता बाकीच्या गोष्टी आपण पाहून घेऊयात. यामध्ये कोणकोणती पदं आहेत सांगितलं तुम्हाला. डायरेक्टर असू द्यात, प्रोफेसर, असोसिएटेड प्रोफेसर, कोच असू द्यात, प्रोजेक्ट ऑफिसर असू द्यात, असोसिएटेड डायरेक्टर असू द्यात, सॉरी असिस्टंट डायरेक्टर असू द्यात, अशी त्र्याहत्तर वॅकन्सीज आहेत. ही वेबसाईट तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल. त्यावरती तुम्हाला ही अर्ज करण्याची संपूर्ण डिटेल दिली गेलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. कोल्हापूर हे जॉब लोकेशन आहे आणि दहा डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. आता प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीवरती आपण फोकस करूया, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टी त्यातल्या समजून जातील. बघा दिलेला आहे, बघा आजची जाहिरात आहे ही शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर रिवाइज्ड नोटिफिकेशन दिलं गेलेलं आहे. यामध्ये ऑनलाईन डेट ह्या बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. बघू यामध्ये सांगितलं आहे कधी तुम्हाला ऍडव्हर्टाइज नंबर दिलेला आहे, नेम ऑफ पोस्ट आणि टोटल पोस्ट दिलेले आहेत. यामध्ये एक एक गोष्ट आपल्याला सांगितली गेलेली आहे. आता ही वेबसाईट मी तुम्हाला अगोदरच सांगितली आहे, त्या वेबसाईट वरती तुम्ही काय करायचं, ही अर्ज प्रक्रियेची सर्व डिटेल जाणून घ्यायची आहेत. Director Professor Yashwantrao Chavan School of Rural Development या संदर्भाची जाहिरात आहे. याची एक जागा रिक्त आहे. असोसिएटेड प्रोफेसर आठ जागा आहेत. डायरेक्टर, त्यानंतर Rajarshi Shahu Research Centre and Museum Complex याची एक जागा आहे. असिस्टंट प्रोफेसरच्या तब्बल त्रेचाळीस जागा आहेत. Coach equivalent to to assist assistant professor याच्या दोन जागा आहेत. प्रोजेक्ट ऑफिसर याची एक जागा आहे आणि असिस्टंट डायरेक्टर असिस्टंट प्रोफेसर याच्या सोळा जागा आहेत. बघा ह्या ह्या झाल्या टीचिंग पोस्ट आणि स्टॅट्युटरी पोस्ट याच्यासाठी सुद्धा साधारणतः एक जागा आहे. डायरेक्टर नॉलेज रिसर्च सेंटर याच्या सुद्धा एक जागा आपल्याला दिसत आहे. बघा आजची साधारणतः चार अकरा दोन हजार पंचवीस ला ही ऍडव्हर्टाईज पब्लिश झालेली आहे. नक्कीच शिक्षक वर्ग असतील, ही अर्हता धारण असतील, या शिक्षक वर्गांसाठी या ठिकाणी अप्लाय करण्याची संधी उपलब्ध आहे. लागलीच काय करायचंय, दहा तारीख तुम्हाला ऍप्लिकेशन एक्झॅक्ट स्टार्ट होईल तोपर्यंत संपूर्ण त्या वेबसाईट वरती जाऊन त्या सगळ्या डिटेल जाणून घ्या. पोस्ट असतील, त्यानंतर कास्ट वाईज त्याचं असणाऱ्या रिक्त जागा असतील, ह्या सगळ्या जाणून घ्या. म्हणजे तुम्हाला पुढे ऍप्लिकेशन करता येईल ऑनलाईन पद्धतीने आणि प्रत्यक्ष या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून ही महत्वपूर्ण माहिती आहे, जाहिरात आहे, जास्तीत जास्त शेअर करायची आणि माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायला विसरायचं नाही. आणि सरते शेवटी जाता जाता एक आवाहन करतोय, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच महत्वपूर्ण अपडेट असतील, जाहिरात असतील या चॅनलवरती तुम्हाला वारंवार उपलब्ध होतील. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.